गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, जे हरी सगळ्यांना नमस्कार, रामकृष्ण हरी. काय चाललंय दोस्तांनो? पाऊस झालाय लई मस्तपैकी. आता झालं चहा पाणी मस्तपैकी. काय दावतो तुम्हाला आज? हा, शेवाया बनवायच्या दोस्तांनो. अगा, ही आहे आपली 14ची चक्की, बरोबर? आणि ही आहे मार्शल कंपनीची छोटी चक्की आणि ही आहे शेवायाची मशन, बरोबर? तर अगा, ही काय आणलंय मामा नवीन? ही नवीन आणलेलं आहे दूध काढायचं मशीन दोस्तांनो. ही 25,000ला दूध काढायचं मशीन मामाला बसलेलं आहे, तर ही आणलेलं आहे. तर अजून तुम्हाला सांगतो, इकडं आहे डंका, तर इकडं आहे अजून पीठमळाची एक मशीन आहे. तर अजून काय चाललंय कोणाचं धावतो तुम्हाला. हे मामाची बोलोरा गाडी, ही आहे ट्रॅक्टर आणि ही आहे रिक्षा. इकडं अवजार बिवजार सगळं आहे ट्रॅक्टरचं. बायटीचं काय चाललंय? चकाचक करायचं काम चाललंय. <clears throat> झाडायचंच काम चाललंय होय. बर, चला, बायडीचं चाललंय झाडायचं काम. काय खुशाल?
काय नाही.
आंघोळ नाही केली अजून?
करायची.
पारोसाच दिसतोय यान.
हा.
चाललंय.
काय नाही.
हम्म? चपात्या करायच्यात वय. बर, ही आहे तर मामाची दोन गुरं. बघा कशी गुरं आहेत आपली. बघा, ही ही गाय आत्ता दूध द्यायला लागली, 7 दिवस झालं. आणि वासरू बी आता गाभण आहे. बघा, गाभण कावड आहे आमचं. कासबीस केली मस्तपैकी टकाटक. इकडं काय चाललंय बघू आपण. आई गेली होय बाजारला? आजी गेली बाजारला. हर्षदच काय चाललंय? साक्षी चाललंय कालवण. साक्षी कालवण केल्यावर मग हर्षदा चपात्या करणार आहे का नाही हर्षदा? पण साक्षी लईच हुशार आहे बरं का. आज काय केलंय कालवण साक्षी? साक्षी, गवार. लो. बर, काय चाललंय इकडं? मांजराचं चाललंय खायचं काहीतरी आहे का नाही? चैन पडा नाही होय साक्षी? हो, कशी पळती कालवण. गवारी शेंग कालवण केले साक्षीने, आता शिजलं वाटतं. जेवायचे, भुका लागल्या, सकाळच्या 8 वाजल्या. ची गाडी आली. बायडी दूध घालती वाटतं. किती दूध भरतोय बघू आपण. चालली बाबा बायडी दूध घेऊन.
दुधाची गाडी आली. सुरेश, सुरेश saykar चेअरमन. आ दुधाची गाडी कशी गाडी बघू द्या. दुधाला काय बाजार आहे ना आता? 33 रुपये. लगा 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 लगा. मग तर काय परवडत नाही लगा. हा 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 33 रुपये म्हणल्यावर काय परवडते लगा मग?
परवडत ना. किती पाहिजे मग?
होती थांब. बघा, 10.20, 10 200. मामाचं दूध 10 लिटर 200 भरलं. बघा दुधाची गाडी. होय बाडी, पगार कधी विचार
पगार असतो की 10 दिवसांनी.
झाला का आपला पगार? होय.
आपलं 10 दिवस झालं काय तेव्हा?
पगार झाला का सुरेश?
अजून 10 दिवस व्हायचे.
हा.
10 दिवस व्हायचे.
काय किरण आल्या का? किरण तर लय फास्ट गाडी चालवतोय. बरं, घेऊन आता लगा लगा कुट्टी घेऊन लय वाहतोय रोड आमचा. Thank you. खुशालनी गाडी साफ करतोय का ना मला वाटतं. बाडीत झालं दूध घालायचं. ओके, मधीच काम झालंय आता. चला, ही मामाची गाडी स्प्लेंडर, ही बायडीची कुटी, मशन हवा भरायसाठी मशन आहे, मशन आहे मामाकडं. हो का, ट्रॅक्टर आहे, अवजार आहे, मस्तपैकी चाललंय त्याचं साफ. दुधाचा वास आला की मांजरं कशी पळत आहेत बघ.
पाणी होतं होतं बादलीत.
दूध पेत्यात. तर होय, साक्षीने केलं कालवण. आता हर्षदा लागली चपात्या बनवायला. आता त्याला जेवायचं सगळेजण या जे मामाचं आणि हर्षदाचं आपलं चाललं जेवायचं. आता चपात्या गरम गरम, या सगळीजण खायला. चला, काय बघता मामाकड? ओके.